मग
माझ्या कानाला जे ऐकायला येतं ते मी बोलतेय.
कोण काय बोलला तुला?
हा, कोण काय बोललं? मला त्या सविताने सगळं सांगितलंय. तुमच्या बाहेर कसे लपडे येते.
अरे काय असतं माहिती का, लोकांना आहे ना आपलं प्रेम दिखत नाही म्हणून तसं म्हणतात. आपण एवढं प्रेमान राहतो म्हणून.
अगं बाया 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 बाया, अगं बाया, किती प्रेम. कधी मला पाच रुपयाचा गजरा आणला का? प्रेम म्हणे.
आता काय तर कुठं काय आपल्या गावात ओ!
खरं सांग, हाय हाय का, हाय का लपड?
अरे नाही बाई,
खरं सांगा, नाही तर मुर्दाच बसवीन आज तुमचा.
बात नाही, तुझ्या शपथ नाही.
खरं.
हा अजिबात नाही.
मग ती कश काय मला म्हणली?
कस काय म्हणले असेल बरं, पाहिलं नाही बसून मला तुला.
त्या बोळीत कोणापाशी गुलुगुलू बोलत बसला होता पिठाच्या गिरणीच्या तिथं?
असतात काय काम कोणा संग काय अरे कोणाच्या
चेअरमन आहे ना तुम्ही? चेअरमन बायांची कामं करतो का गड्यांची कामं करतो?
बरं समजा मी त्या गल्लीतून चाललोय, त्या बाईने हाका मारली, बोलवलं, चेअरमन माझ्या एवढं काम आहे बाबा, ग्रामपंचायत मधलं आहे, पंचायत समितीतले आहे.
हा हा हा.
बरं करतो मग मनावर म्हणजे
हाय की चेअरमनची बायको, चेअरमनच्या बायकोकडे धाडायचं, जा बाई माझ्या बायकोकडं.
म्हणजे तिथून तुला मस्त तिला सांगायचं का जा माझ्या बायकोकडे विचार,
मग तिथं तुम्ही गुलुगुलू करत बसणार का?
तरी ती पंचायत समितीचं काम होतं तिचं घरकुलाचं.
कसलो खोट बोलताय धड. मला जर तुम्ही दिसला ना तिथंच उभ्या ना कापीन तुम्हाला.
हा आता परत त्या गल्लीत जाणारच नाही बाई.
त्या नाही कोणत्याच गल्लीत आणि गल्ली बोळात हिंडायचं नाही, थेट रोडनी हिंडायचं.
ए तसं कसं काय
कस काय म्हणजे?
रोडनी कुत्रे मागा लागतात, रोडनी गावातून जावंच लागतं याच्या त्याच्या घरी.
अग बाय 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 बाय.
होय नीट बरं तू तुझ्या बायकोला समजून सांग बरं
ना ना तो आहे ना. ए,
हा
का.
काय
घेणं देणं दुसऱ्याचे नाव घेते ती, मला मला बदनाम करायला नाही घरी.
अ,
मी मी पाय धरतो गावात सगळ्या गाशी म्हणते ती, हिला काय समजून सांग.
ए अरे काय तुझ्या डोक्यावर परिणाम झाला काय?
अ, ते काय पण म्हणतात, त्यांचं नका ऐकू.
किती हिला?
प्रतिष्ठित माणूस राव नाना.
तुम्ही काय करू?
अरे आता म्हणले मला,
प्रतिष्ठित माणूस बाया ठेवतो ते नाही कळत.
अरे मग तुला मा काय करायचे, माय उद्योग काय करते घेणे देण्याचे?
अहो पण मी बोललेच नाही ना, ती सविता बोलली.
अरे ज्या तोंडाने खा आता मा तोंड मा
ना ना मा नादी लागू नका. आणि मा नवऱ्या, अहो ती बघा पहिलं तुमच्या समोर मला ही करायला लागल्या.
ए काय तोंडात हाणतो कसं?
अरे ते समजून मग तू समजून सांग राव त्यांना.
हा
अरे तुला घरचे तुला तुला सोडून बाहेरचे काय तुला तुझी बसली मग?
मी कशाला धुणं धू? हे जातात तिथं सारखी हेलपटा घालत होते, आम्ही गप्पा मारत होतो तर काय माहिती कोण
हे भाड खाऊ किती जणी सगळं जातील तेव्हा नाही दिसत आणि चालली दुकान धुणं धुवायला.
ए ना ना जाळ झाला या नानाचा.
काय म्हणलं, काय म्हणले ते? तुमचा तर आता
ए काय ए लक्ष्मी ना ए, अरे अरे तू म्हणल्यामुळं तो उद्योग केला ह्यो सगळा.
काय म्हणले, काय म्हणलं ना, काय म्हणलं ते? हा? होय? आता उठा माझ्या बरोबर चला.
तू आहे ना, तू उद्योग तू गप इकडे ऐक माझं, तू माझं ऐक ना.
मला मला नाही करणार अशी फन दिसणार आम्ही.
हो दिन ठप करा वाटतं.
काय धक्का ना गपगुलानी चला माझ्या बरोबर.
मी काय सांगतो ऐक, ते नाना कळ लावून तो नानाला काय तरी म्हणली अशी काम नाही तर तुला ना काम.
हा माझ्या माझ्या बरोबर आता गपगुणानी ना त्या सवीकडे यायचं, मला विचारायचंच आहे.
चल तिच्याकडे बघू चल.
चला चला, हा घाला चला.
अरे चप्पल तर घालून दिला का चेअरमन आहे का कोण आहे मी?
ती गावासाठी.